नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं सर्वांचं कृषी राजा यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आपण बघणार आहोत आज पीक विम्यासंदर्भात महत्त्वाची बातमी. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. या शेतकऱ्यांच्या खात्यात 3 जानेवारीपर्यंत जमा होणार व्याजासहित पीक विमा. तर काय आहे सविस्तर बातमी बघूया व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना त्यांचे प्रलंबित पीक विम्याचे पैसे लवकरच मिळणार आहे. हा विमा खराब हवामानामुळे झालेल्या नुकसानीसाठी आहे. रायगड जिल्ह्यातील सुमारे 7,500 शेतकऱ्यांनी पुनर्रचित हवामानाधारित पीक विमा योजनेअंतर्गत त्यांच्या फळबागाचा विमा काढला होता. मात्र विमा कंपन्यांकडून केवळ 3,500 शेतकऱ्यांना दाव्याचे पैसे मिळाले. उर्वरित 4,000 शेतकऱ्यांना तांत्रिक कारणामुळे पैसे मिळाले नाही. त्यामुळे या शेतकऱ्यांनी आपल्या विम्याच्या रकमेच्या मागणीसाठी निदर्शने केली. यावर तोडगा काढण्यासाठी महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी कृषिमंत्र्यांची भेट घेतली. विमा कंपनीचे अधिकारीही उपस्थित होते. आता उर्वरित शेतकऱ्यांना त्यांच्या विम्याची रक्कम व्याजासहित मिळणार असल्याचे जाहीर करण्यात आले आहे. हे 3 जानेवारी 2024 पूर्वी होईल. 2,940 शेतकऱ्यांचे सुमारे 9 कोटी रुपये थकीत आहेत. कृषिमंत्र्यांनी त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवर ही माहिती शेअर केली आहे. रायगड जिल्ह्यातील फळपीक विम्याचा प्रश्न आता मार्गी लागल्याचे दिसत आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांनी आंबा, काजू आणि नारळाच्या बागांचा विमा काढला होता. परंतु आवश्यक कागदपत्रांच्या अभावाखाली तांत्रिक कारणामुळे अनेक गेल्या वर्षी हक्काचे पैसे मिळाले नाही. शेतकऱ्यांच्या विरोधानंतर सरकारने विमा कंपनीशी चर्चा केली. आता वैध दावे 3 जानेवारीपूर्वी व्याजासहित निकाली काढले जातील. यामुळे हजारो शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे, जे त्यांच्या विमा दाव्याची प्रतीक्षा करत होते. शेतकऱ्यांचे प्रश्न लवकरात लवकर सोडवण्यावरून सरकारची संवेदनशीलता दिसून येते. त्यांचे प्रलंबित विमा दावे लवकर पूर्ण होणार असल्याने शेतकरी आनंदी आहेत. त्यामुळे त्यांच्या फळबागावर हवामानाच्या प्रतिकूल परिणामामुळे झालेल्या नुकसानीतून त्यांना सावरण्यास मदत मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपण सविस्तर बातमी व्हिडिओच्या माध्यमातून बघितली आहे. रायगड जिल्ह्यातील बऱ्याचशा शेतकऱ्यांना पीक विमा त्यांच्या खात्यामध्ये जमा झाला नाही व सरकारने नंतर त्यात दखल घेऊन शेतकऱ्यांना पीक विमा मंजूर व त्यांच्या व्याजासहित पैसे त्यांच्या खात्यावर टाकण्यास विमा कंपनीस भाग पाडले आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या अशा शेतीविषयक माहितीसाठी व बातम्यांसाठी आपण कोणत्या जिल्ह्यातून आपला व्हिडिओ बघत आहेत ते कमेंटमध्ये 100% कळवा.